गेल्या दहा वर्षापासून त्यांचं एक स्वप्न होतं, ते स्वप्न आज त्यांचं पूर्ण झालंय. आणि शिरोळ हातकणंगलेच्या मतदारांनी बापूंचं स्वप्न पूर्ण केलं. दोन दिग्गज आमदारांना, माजी आमदारांना आमदारांचा पराभव करून बापूंना तब्बल शेहेचाळीस हजार मताधिक्यानं या ठिकाणी निवडून देऊन विधानसभेमध्ये पाठवलं. आणि इतकंच नव्हे तर बापूंच्या पायगुणानं पहिल्यांदाच महाराष्ट्राच्या विधानसभामध्ये दोनशे तीसपेक्षा जास्त जागा महायुतीतून एकतर्फी सत्ता मिळवलेली आहे. निश्चितपणे बापूंच्या या विजयानंतर बापूंनी आता हातकणंगलेच्या मतदारांसाठी आणि हातकणंगलेच्या जनतेसाठी काय संदेश देतात बघू. नमस्कार बापू.
नमस्कार. ज्या हातकणंगले तालुक्यातील जनतेने मला निवडून दिलं, मतदार निवडून दिलं, प्रथमतः त्यांचं मी मनपूर्वक मनपूर्वक आभार मानतो. गेली पाच वर्ष सातत्यानं मतदारांच्या संपर्कात होतो, सुखदुःखाशी संपर्कात होतो. जेवढी जेवढी कामं करता आली ती केलेली आहेत, सत्ता नसताना केलेली आहेत. आणि आता तर जनतेने मला आमदार निवडून दिलेलं आहे. त्यांच्या विकासासाठी, त्यांच्या सुखदुःखामध्ये, त्यांच्या प्रश्नासाठी साहेब कायमपणे कार्यरत राहण्याचं त्यांनी एक मला ताकद दिली, शक्ती दिली आहे आणि त्याप्रमाणे कार्यरत राहणार आहे.
निश्चितपणे जनतेच्या सुखदुःखात आणि प्रत्येक कामात बापूंनी मोठा सिंहाचा वाटा उचललेला आहे. सत्ता नसताना आणि कोणतंही पद नसताना देखील विकास कामाचा निधी हातकणंगलेमध्ये त्यांनी खेचून आणला आणि त्याचंच उत्तरायी म्हणून जनतेने त्यांना भरघोस मतांना निवडून दिले. महाविकास आघाडीमध्ये जनसुराज्य पक्ष, जे विनय कोरे साहेबांचा जनसुराज्य पक्ष आहे, तो घटक पक्ष म्हणून आता सामील आहे. त्या घटक पक्षाच्या माध्यमातून, जनसुराज्यच्या माध्यमातून बापू या ठिकाणी निवडणूक लढवली आणि निश्चितपणे या येणाऱ्या मंत्रिमंडळामध्ये जर घटक पक्षांना मंत्रिपदाची संधी मिळाली तर निश्चितपणे बापू तुम्हाला मंत्रिपदाची संधी मिळेल असं वाटतंय काय?
नाही, आमचे नेते विनयभाई कोरे सावकार आहेत, पहिला त्यांना प्राधान्य, ते आमचे मंत्री व्हावेत आमच्या घटक पक्षाचे, असा आमचा कयास आहे, हट्टास आहे आणि ते होतील आणि त्यांच्या विचारानं या तालुक्यामध्ये काम करण्याचा आमचा कयास आहे.
निश्चितपणे आमचे नेते विनय कोरे हे मंत्री व्हावेत अशी यांची अपेक्षा आहे. आणि हातकणंगले लोक विधानसभा मतदारसंघामध्ये मोठ्या जोमाने यापुढे देखील विकास कामं करण्याचा त्यांचा मानस आहे. आणि शिरोळ तालुक्यामध्ये एक आनंदाची गोष्ट अशी आहे की बापू जरी हा शिरोळ तालुक्यामध्ये राहतात, त्यामुळे शिरोळ तालुक्यामध्ये दोन आमदार या ठिकाणी झालेले, एक राजेंद्र पाटील यड्रावकर आणि एक डॉक्टर अशोकराव बापू माने. हे दोन आमदार शिरोळ तालुक्याला बापूंच्या रूपाने मिळालेले आहेत. आणि निश्चितपणे बापू जरी हात शिरोळमध्ये राहत असले तर जे कर्मभूमी त्यांची हातकणंगले आहे आणि हातकणंगलेचा विकास मोठ्या प्रमाणात करणार असं वाटतं. आणि बापू या ठिकाणी महिलांना म्हणजे जी लाडकी बहीण योजना सुरू केली शासनानं, ते लाडकी बहीण योजनेचं मोठ्या प्रमाणात प्रभाव या मतदानामध्ये दिसून आला, तुम्हाला काय वाटते?
नक्कीच आला. अनेक माझ्या लाडक्या बहिणींना त्यांच्या आर्थिक परिस्थिती, सामाजिक परिस्थितीची जाणीव आपल्याला आहे. कितीतरी दारिद्र्यात राहणाऱ्या आमच्या महिला भगिनी आहेत, त्यांचं कधीच कोणी काय उपयोग करून घेतला नाही, त्यांना मदत केली नाही. या युतीच्या शासनानं त्यांना दरमहा पंधराशे रुपयाचं मानधन देण्याचं जे जाहीर केलं आणि तात्काळ दिलं, त्यामुळे महिला भगिनी त्यांच्या जीवनामध्ये, त्यांच्या सुखामध्ये, सुख समृद्धीमध्ये आनंदित राहिलेले आहेत. किंवा छोटी असेल रक्कम, पण त्याच्यामध्ये त्या समाधानी आहे आणि त्या अनुषंगानं त्यांनी त्याचा नक्कीच आम्हाला भावांना मदत केलेली आहे.
बापू, ह्याच्या पुढचं तुमचं व्हिजन काय असणार आहे?
म्हणजे काय विकास काम करायचं आहे, आत्तापर्यंत आपण करत आलो आहे. तीस पस्तीस वर्ष अनेक सहकार्याच्या माध्यमातून मी काम केलेलं आहे. या भागामध्ये आता तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात विकास कामं करून सहकारी संस्था असतील, विकास कामं असतील, निधी असतील, तर वेगवेगळ्या पद्धतीची जी कामं आहेत ती कामं पूर्ण करण्याचा माझा प्रयास आहे.
धन्यवाद. श्रवण संदीप.